धामणगाव मतदारसंघात 20 नोव्हेंबरला झालेल्या मतदानात 1,60,408 पुरुषांपैकी 1,17,222 पुरुषांनी मतदानाचा हक्क बजावला, तर 1,57,446 महिलांपैकी 1,04,497 महिलांनी मतदान केले. म्हणजेच एकूण 3,17,856 मतदारांपैकी पोस्टल बॅलेटसह एकूण 2,22,575 मतदारांनी मतदानाचं कर्तव्य बजावले. यापैकी टेंडर मतदान 8 झाले, तर 138 मत रिजेक्ट झाले. तर 23 नोव्हेंबरला चांदूर रेल्वे येथील ITIमध्ये मतमोजणी पार पडली. या निवडणुकीत एकूण 24 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. यामध्ये प्रताप अडसड भाजप यांना 1,10,641 मते, प्राध्यापक वीरेंद्र जगताप काँग्रेस यांना 94,413 मतं मिळाली. तसेच योगेंद्र पाटील बहुजन समाज पार्टी 1326, अनिल कांबळे नकी भारतीय एकता पार्टी 171, अक्षय कुमार आंबेडकरिस्ट Republican party 159, Gaurav Rahate Republican Party of India A 78, Deepak Akode Jai Hind Jai Bharat Rashtriya party 88, Neelam Rangarkar Desh Janhit party 118, doctor Nilesh Vishwakarma Vanchit Bahujan Aghadi 9784, Pravin Hendwe Prahar Janshakti party 1155, Firoz Khan Pathan all India Majlis e Inquilab e Millat 114, Vicky Munde Janwadi party 84, Vijay Khobragade Rashtriya Gondwana party 142, Sunita Raibole People Republican Party of Democratic 140, Harshvardhan Khobragade Bahujan Mahaparty 404,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Gajanan Chandurkar अपक्ष 607, अनिल भोळे अपक्ष 177, राजेश भोयर अपक्ष 170, विजय रामटेके अपक्ष 148, विजय शेंडे अपक्ष 137, संदीप वाट अपक्ष 567 व स्वप्नील खडसे अपक्ष यांना 198 मते मिळाली. तर नोटा बटनाचा वापर 768 मतदारांनी केला. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रताप अरुणभाऊ अडसड हे 16,228 मतांनी विजयी झाले.